विरोधात जाणाऱ्यांचा त्यांनी बंद केला ठेका, महाडिक यांच्यावर आमदार चंद्रदीप नरके यांचा आरोप. महाडिक गोकुळच्या सत्तेचा दुरुपयोग करू लागले आहेत. दडपशाही करून कर्मचाऱ्यांना प्रचार करण्यास भाग पाडत आहेत, तर विरोधात जाणाऱ्यांचा वाहतुकीचा ठेका बंद करू लागले आहेत. पराभव दिसू लागल्याने पैशाची भाषा बोलू लागले आहेत, परंतु कोल्हापूरची स्वाभिमानी जनता त्यांना भुलणार नाही. इथल्या जनतेला विकत घेऊ पाहणाऱ्या हुकुमशहा प्रवृत्तीला त्यांची जागा दाखवा, असे आवाहन आमदार चंद्रदीप नरके यांनी केले. ते पश्चिम पन्हाळा परिसरात आयोजित दौऱ्यात बोलत होते. संस्था आमच्याही आहेत, पण कर्मचाऱ्यावर कधीच दडपण आणले नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःचं मत आहे, त्यामुळे राजकारण लोकशाहीनेच करावे. ही निवडणुकीची लढाई स्वाभिमानी कोल्हापुरी बाणा विरुद्ध धनशक्ती यामध्ये होत आहे. जनतेला गृहीत धरून पैशाच्या जीवावर सत्ता मिळवू पाहणाऱ्यांना जनता कदापि थारा देणार नाही. लोकसभेचे युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिकांना मिळत असलेला वाढता पाठिंबा हीच विजयाची नांदी आहे, असेही आमदार चंद्रदीप नरके यावेळी म्हणाले.
या ठिकाणी लोकांना असं गृहीत धरायला लागलेत, महाडिकांचं असं लोकांना गृहीत धरायचं चाललं आहे की पैसा आणि सत्तेच्या जोरावर आपण काही करू शकतो. काल मी आपणाला सांगितलं की मागं आपलं काम चांगलं आहे तर आपल्याला साड्या वाटायला का लागल्या आणि भांडी आता वाटणार आहेत म्हणून समजते. मी असं सांगत असताना आज तुम्ही पेपरला आणि मीडियाच्या माध्यमातून बातमी असली असेल की दूध संघाच्या संपूर्ण जिल्ह्यातल्या कर्मचाऱ्यांची आणि सुपरवायझरांची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये मी वाचलं की काही कुणाला कमी पडू देऊ नका, काय लागेल ते द्या, परंतु या ठिकाणी खासदारकी जिंकायची आहे, म्हणजे लागेल ते द्या, वाटेल ते द्या, किती आर्थिक प्रलोभनं लोकांना दाखवा, परंतु ही निवडणूक जिंका. कारण यांच्याकडे आता कुठले मुद्दे राहिले नाहीत, हे स्वतः not reachable आहेत, विकास कामं यांच्या हातातून झाली नाही, शेतकऱ्यांचे आणि जनमानसांचे प्रश्न सोडवण्यात हे अपयशी झालेले आहेत खासदार. त्यामुळं आता यांचा प्रश्न फक्त यांनी असं धरलं, गृहीत धरलं की जनता ही पैशानं विकत घेता येते आणि पैशानं मतदान विकत घेता येतं, असं गृहीत धरून हे चाललेत. ही निवडणुकीच अशी आहे, महाडिकांचा पैसा विरुद्ध कोल्हापुरी बाणा, कोल्हापुरी स्वाभिमानी बाणा. आणि आम्ही आता हीच हाक दिली की या ठिकाणी चला माझ्यासोबत, आज स्वाभिमानी जनतेनं या आणि या पैसेवाल्यांच्या विरुद्ध लाखोच्या मताने ही निवडणूक जिंकून दाखवा. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये न काम करता, न संपर्क ठेवता पैशाच्या जीवावर काही केलं जातं असं ज्या ज्या लोकांना वाटते त्यांना एक चांगला धडा या निवडणुकीतून शिकवूया.
मला वाटते की काल आणि मी कुठंतरी वाचलं की गगनबावडा तालुक्यातला एखादा रूट आहे तो सुद्धा काढून टाकला. म्हणजे अशा पद्धतीनं संस्थेमध्ये ज्यांचे रूट आहेत ते काढून टाकायचं, ते प्रचार करत नाहीत म्हणून रूट काढून टाकायचं, कर्मचाऱ्यांच्यावर दडपण आणायचं, असं चालत नाही. आमच्याही संस्था आहेत, आमच्या संस्थेमध्ये लोकशाही आहे. मी लावलेला कर्मचारीसुद्धा माझ्या विरुद्ध काही वेळा निर्णय घेऊन तो इतर यांचा प्रचार करत असतो, कारण आम्ही त्याच्यावरती कधीही ॲक्शन म्हणजे त्याच्यावर कुठलं दडपण आणलं नाही. ज्याचा त्याला लोकशाही आहे, ज्याचं त्याचं मतदान ज्यानं त्यानं करायचं आहे, ज्याला योग्य वाटते ते करायचं आहे. अशा पद्धतीचं दडपण आणून मतदान आता वळत नाही. आता लोक स्वाभिमानी झालेत, नेट, इंटरनेट, मीडिया सगळ्या लोकांच्या घरापर्यंत पोचला आहे. नवीन युवक स्वाभिमानी, नवीन तरुणांना सुद्धा, नवीन पिढीला सुद्धा काम पाहिजे आहे. असं पैशाच्या माध्यमातून येऊन मतं विकत घेणारी आता नवी पिढी नाही आहे, जुनी नव्हती, नवी नाही आहे. आता लोकांना समजले. मला वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये आता अपयश आल्यानंतर अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप अपयश यायला लागले. सगळ्यात पहिल्यांदा माझ्यावर भडकून प्रतिनिधी मला संपवतो, किती पैसे लागतील तेवढं मोजा. आता कुठं किंमत कमी, कुठं काय कमी पडू देऊ नका, वाटेल ते वाटा, खरं निवडणूक जिंकायची. म्हणजे स्टेप बाय स्टेप जसं जसं लोकांचा पाठिंबा आमच्या युतीच्या उमेदवाराला मिळायला लागला आहे संजय मंडलिकला, तस तसं यांच्या पैशाच्या भाषा येऊ लागलेत. मला वाटतं की ह्या निवडणुकीमध्ये लोकांनी निर्णय घेतला, ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आणि हा विजय निश्चित आहे. चांगल्या मताधिक्याने विजय होणार आहे. त्यामुळे निश्चित मी एवढं आपल्याला सांगतो की ही निवडणूक चांगल्या पद्धतीने जिंकायची आणि या माझं जनतेला आव्हान आहे की असं जर इथून पुढच्या काळामध्ये या कोल्हापूरमध्ये, या कोल्हापूरच्या जनतेला, या कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला, आमच्या करवीर मतदारसंघातील जनतेला पैशानं विकत घेतो, काही झालं तर किती किंमत मोजावी लागेल अशा स्वरूपाचं जर भाष्य होत असेल तर इतकं मताधिक्य द्या की परत अशा पैसेवाल्यांनी या निवडणुका लढवताना असं भाष्य कधीही करू नये, असा विजय प्रस्थापित करून द्या, एवढंच माझं आव्हान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पश्चिम पन्हाळा भागातील पोहाळे, पोहाळवाडी, वाळोली, साळवाडी, वारनूळ, काटेभोगाव, वाळवेकरवाडी, कुंभारवाडी आदी गावात आमदार चंद्रदीप नरके यांनी प्रचार दौरा केला. यावेळी काटेभोगावचे सरपंच रवी पाटील, पोहाळवाडीचे युवराज चौगले, रंगराव चौगले, पोहाळचे माजी सरपंच सुरेश पाटील, अशोक पाटील, रंगराव पाटील, गुंडा जाधव, वाळोलीचे संजय पाटील, श्रीधर चोपदार, बाळासो पाटील आदी उपस्थित होते. बेधडक न्यूजसाठी काटेभोगावहून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.